नमस्कार, तुम्ही पाहत आहात सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad. बंधू आणि भगिनी आणि मित्रांनो, आज आपण चर्चा करत आहोत पवार कुटुंबियातील पराक्रमी पुत्र माननीय शरद पवार साहेब यांचं फार मोठं असणारे कुटुंब म्हणजे माननीय शरद पवार साहेब यांचा फार मोठा परिवार. या परिवारामधील अनेक सुपुत्र, त्यामधीलच एक म्हणजे माननीय अजित पवार साहेब यांचे पुत्र व खासदार सुनेत्रा पवार मॅडम यांचे चिरंजीव पार्थ पवार यांच्या संदर्भामध्ये आपण चर्चा करत आहोत. पार्थ पवार या पराक्रमी पवार कुटुंबाच्या पुत्राने पुण्यामध्ये पराक्रम केलेला आहे की अत्यंत मोक्याच्या ठिकाणी असणारी जमीन, पुण्याच्या मध्यभागी असणारी जमीन आणि या विभागामध्ये प्रचंड भाव चालू आहे जमिनीचा, असा जो पॉश एरिया आहे, जो कोंढवा परिसर आणि कोरेगाव पार्क परिसर या ठिकाणी अत्यंत महत्त्वाची असणारी जमीन. बरं, ही जमीन जी आहे ती चाळीस एकर जमिनीच्या संदर्भामध्ये वाद चालू आणि ही चाळीस एकर पूर्वाश्रमींच्या महार लोकांची, म्हणजे त्या ठिकाणी असणाऱ्या गावामधील जे महार मंडळी होती त्यांची इमानी जमीन. म्हणजे ही जमीन त्या काळामध्ये सरदार असतील, जहागीरदार असतील, राजे रजवाडे असतील किंवा नंतर ब्रिटिश सरकार लोक असतील किंवा निजाम सरकार असेल, त्या त्या वेळेला महार समाजाला किंवा रामोशी समाजाला किंवा इतर अशा मागासवर्गीय समाजाला त्यांनी गावामध्ये जी ते काम सेवा करत असत, काम करत असत, तर त्याचा एक मोबदला म्हणून एक इमान इमान म्हणून ही जमीन त्यांना दिली जात असे. अशा प्रते प्रकारची ही महार वतन वतनाची जमीन म्हणजे त्यांना इमान मिळ त्या ठिकाणी दिलेलं, त्या त्या ठिकाणच्या असणाऱ्या जहागीरदार असेल, त्या ठिकाणचा कोणी मोठा पाटील असेल किंवा त्यावेळचा कोणी राजे असतील किंवा निजामशहा किंवा ब्रिटिश अशा लोकांनी त्या इमान जमिनी दिल्या होत्या महार लोकांना आणि त्याला महार वतन म्हणतात. तर अशा पद्धतीची चाळीस एकर तेथील त्या मंडळीची नावं त्या जमिनीवर निघतात. परंतु काही कालांतराने काही कारणाने ती जमीन सरकार जमा झाली होती आणि त्या सरकारच्या वतीने त्या ठिकाणी गार्डन आहे, बगीचा आहे आणि विशेषमध्ये अनेक झाडं झुडपं त्या ठिकाणी आहेत. म्हणजे वनस्पती जे वनस्पतीजन्य झाडं आहेत, वनस वनस्पतीजन्य जे रोपं किंवा वनस्पतीच्या प्रकारचे जे औषधी झाडं झुडपं असतील ती त्या सरकारच्या वतीने त्या ठिकाणी लावलेली आहे. आणि ते इथे एक बगीचा आहे, तो बगीचा, ती झाडं झुडपं, त्या ठिकाणी असणारा जो परिसर आहे तो संपूर्ण परिसर काबीज करून तो गिळंकृत करून त्या ठिकाणी भव्य अशा बिल्डिंग बांधायच्या आणि त्या ठिकाणी I T park आणि मग त्या ठिकाणी परदेशी असणाऱ्या अनेक कंपन्या असतील किंवा पुणे शहरामध्ये असणाऱ्या मोठ्या मोठ्या उद्योगांना प्रचंड इमारती बांधून ते भाड्याने द्यायचे आणि मग त्याला का ना नाव काय देतात, त्या I T park स्थापन करायचं आहे, private I I T park, हा I T park. आणि मग ती जागा प्रचंड इमारती बांधून ते सगळं त्या ठिकाणी असणारे नैसर्गिक झाडं झुडपं सगळ्या गोष्टी तोडून त्या ठिकाणी भव्य इमारती बांधायच्या, म्हणजे सिमेंटचं जंगल उभं करायचं आणि त्या माध्यमातून ते सगळे इमारती भाड्याने द्यायच्या आणि करोडो रुपये कमवायचे. अशा पद्धतीचा वि विचार करून माननीय अजित पवार साहेब यांचे चिरंजीव यांनी पार्थ पवार आणि त्यांचेच एक नातेवाईक आहे, खरं म्हणजे ते नातेवाईक कोणी पाटील नावाचे ग्रस्त आहे, मुलगा आहे, त्याचं ते कोण नातेवाईक आहे त्याचं नातं ते लपवतात, पण ते नातेवाईकच आहेत ते पार्टनर. तर त्या पार्थ पवाराच्या कंपनीने त्या पद्धतीने चाळीस एकर जमीन त्या ठिकाणी विकत घेतली आणि झी चोवीस तासच्या माध्यमातून हे प्रकरण उघड झालं म्हणून बोबाटा झाला, अन्यथा ही चाळीस एकर जमीन अशीच गिळंकृत करण्यात आली असती. अर्थात त्या ठिकाणी पहा, अचंब करण्यासारखी गोष्ट आहे, सर्वसामान्य माणसं अचंबित होतील अशा पद्धतीचा व्यवहार तो झालेला आहे. तर त्या ठिकाणी एकही पैशाचा कुणाला दिले नाही, पैसे कुणी घेतले नाहीत आणि जमीन बाकी त्यांच्या नावावर झाली, कागद झाला, पेपर झाले, सगळे व्यवहार पूर्ण झाले. सर्वसामान्य माणूस काही खरेदी गोष्ट करायला गेला असेल, एखादी अर्धा एकर जमीन असेल, एक एकर असेल किंवा दोन चार गुंठे जमीन असेल किंवा एखादा फ्लॅट घ्यायचा असेल किंवा एखादं झोपडं घ्यायचं असेल, तर सर्वसामान्य माणसाला एक पैसाही त्या ठिकाणी सूट मिळणार नाही. तर जे मुद्रांक शुल्क आहे ते अगोदर भरायला लागेल आणि सगळ्या प्रकारचे कागदपत्र जमा करायला लागतील आणि असे व्यवहार करण्यासाठी अनेक अडीअडचणीला सामोरं जाऊन सामान्य माणसांचे ते व्यवहार होतात. परंतु माननीय अजित पवारांचा मुलगा आणि पवार कुटुंबियांचा सुपुत्र असल्यामुळे पटापटा फायली त्या ठिकाणी सरकल्या आणि कुठलाही मुद्रांक शुल्क न भरता, खरं म्हणजे त्या जमिनीचं मुद्रांक शुल्क म्हणतात की एकवीस कोटी होते, परंतु एकवीस कोटीच्या ऐवजी फक्त पाचशे रुपयामध्ये कागद झाला. म्हणजे या पार्थ पवारची किती वट आहे हे तुम्ही लक्षात घ्या. तर आणि अशी आवडा मोठा व्यवहार होत असताना खरं म्हणजे त्या ठिकाणी म्हणतात की त्या जमिनीची किंमत आहे एक हजार आठशे करोड रुपये, त्याहीपेक्षा जास्त ती जमिनीची किंमत होऊ शक होऊ शकेल त्या ठिकाणी असणाऱ्या बाजारभावानुसार. तर एक हजार आठशे करोड रुपयाची जमीन बाकी या अजित पवारच्या चिरंजीवाला या पार्थ पवार यांना फक्त तीनशे करोडमध्ये ठरवण्यात आली आणि त्या ठिकाणी तो व्यवहार झाला, कागद झाला आणि त्या ठिकाणी मुद्रांक शुल्क देखील भरलं गेलं नाही. पाचशे रुपयाच्या मुद्रांक शुल्कामध्ये कागद झाला. आणि एक आश्चर्यचकित गोष्ट म्हणजे हे ज्यावेळा प्रकरण ब महाराष्ट्राच्या बाहेर आलं त्यावेळेला अजित पवार सांगतात की मला यातलं काहीच माहीत नाही. सुरुवातीला पहिल्या दिवशी जो प्र हे प्रकार बाहेर आला त्यावेळेला पत्रकार लोक अजित पवारांच्या मागे लागली, परंतु अजित पवारांनी त्या दिवशी पळ काढला आणि पत्रकारांना उत्तर दिले नाहीत. परंतु दुसऱ्या दिवशी अजित पवार स्वतःहून पत्रकारांसमोर आले आणि ते अजित पवार म्हणतात की मुलां मोठा आता मुलगा सज्जन झाला आहे आणि मुलाच्या व्यवहारामध्ये मी नाही आणि एवढा मोठा व्यवहार झाला आहे मला काहीच माहीत नाही. तर बंधू आणि भगिनींनो, मित्रांनो, तुम्हाला हे पटतं का की तीन हजार करोडचा तीनशे करोडचा व्यवहार होताना मुलगा वडिलांना सांगणार नाही? तर अशा पद्धतीचे अजित पवार साहेबांनी हात वर केलेत आणि नंतर ते पुढे जाता जाता म्हणाले की दोन तीन महिन्यापूर्वी माझ्या कानावर ही गोष्ट आली होती, परंतु ती तीन चार महिन्यापूर्वी जर पवार साहेबांच्या अजित पवार साहेबांच्या ही गोष्ट कानावर आली होती तर त्यांनी या जमिनी व्यवहाराच्यामध्ये जमीन व्यवहाराच्यामध्ये सखोल चौकशी का केली नाही? तर सांगायचा मतलब असा की हे अजित पवार साहेब कितीही सांगत असले की मी फार कायद्याला मानतो आणि घटनेनुसार वागतो आणि नियमानुसार काम करतो, परंतु ही घटना निश्चितपणे अजित पवारांना माहीत असणार, परंतु ते सांगतात का मला माहीत नाही. तर आता समजा वडिलांना मुलांनी सांगितलं नाही, पण कसं आईला तर सांगणार की नाही, कारण आई तर खासदार आहेत, सुमित्रा पवार या मॅडम खासदार आहेत, त्यांना देखील मुलांनी सांगितलं असेल की नाही? त्यांनी हस्तक्षेप केला नाही, त्यांनी मुलाला समजावून सांगितलं नाही का सरकारचे नुकसान करू नको, एवढ्या मोठ्या जग जागेचं जर तुम्हाला घेत असेल तर नियमानुसार घ्या. तर अशा पद्धतीचं व्यवहार पुण्यामध्ये चालतात. तर सांगायचा मतलब असा की या पवार कुटुंबियाची किती ध म्हणजे त्या ठिकाणी जे सरकारी मोठे मोठे नोकरशाह आहेत त्या नोकरशहांच्या पुढे या पवार कुटुंबियांचं किती चालतंय आणि पवार कुटुंबियांच्या म्हणण्यानुसार किंवा कसं पटापटा पेपर बनवले जातात आणि सर्व नियम धाब्यावर बसून देखील कागद बनले जातात, हे बाकी या ठिकाणी सिद्ध झालेलं आहे. आणि त्या ठिकाणी पहा पहा या पार्थ पवारच्या आत्या ज्या आहेत सुप्रिया सुळे या खासदार आहेत, संसद रत्न त्यांना म्हटलंय, त्या बाकी भाच्याचा बचाव करण्यासाठी पुढे आल्या आणि ते म्हणतात की पार्थ पवार काय असं वाईट काम करणार, पार्थ पवार चुकीचं काम करणार नाही. वा रे वा, म्हणजे एवढा मोठा व्यवहार झालेला आहे, तो उजेडात आलेला आहे, तरी त्या आत्याबाई त्या भाच्याच्या समर्थनासाठी पुढे येतात. तर अनेक वेळाला असं म्हटलं जातं की हे सर्व पवार कुटुंबीय एकच आहेत आणि जरी ते वेगवेगळ्या कारणाने, कारण काहीच नाही, हे संग संगनमताने अजित पवार यांना राष्ट्र अजित पवार साहेबांना हे भाजपच्या मैत्री करण्यासाठी तिकडे पाठवलेलं आहे. आणि दोन्ही बाजूच्या दोन्ही म्हणजे विरोधी पक्ष विरोधी पक्षाचं पण इकडे नेतेपद आपल्याकडे राहील पवार साहेबांकडे आणि मोठ्या पवार साहेबांकडे, आणि तिकडे सत्तेच्या माध्यमातून काही गोष्टी काही गोष्टी आपल्याला करता येतील अशा पद्धतीचं सत्तेमध्ये पण जायचं आणि विरोधी पक्षामध्ये देखील राहायचं, अशा पद्धतीचं पवार कुटुंबियांचं एक राजकारण राहिलेलं आहे. तेव्हा सर्वसामान्य माणसांनी या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. तर या पवार कुटुंबियांना किती प्रचंड म्हणजे पवार कुटुंबियांचा प्रत्येक सभासदाच्या नावाने किती जमीन आहेत, पवार स पवार कुटुंबियांच्या प्रत्येक नागरिकाच्या प्रत्येक सभासदाच्या त्यांची बायका, मुलं, सुना, नातवंड, परतवंड जे कोणी मेंबर घरातले असतील त्या प्रत्येकाचे वेगवेगळे ब किती बंगले आहेत, किती जमिनी आहेत आणि त्यांच्या एकूण किती कंपन्या आहेत आणि किती साखर फॅक्टरी आहेत, याचं वारेमाप म्हणजे संपत्ती या कुटुंबाकडे आहे, तरी देखील त्यांना किती प्रचंड हवं आहे हे या प्रकरणामधून सिद्ध होत आहे. तर खरं म्हणजे पवार कुटुंबियांनी टाटा, बिर्ला, धीरूभाई अंबानी किंवा मुकेश अंबानी किंवा आता गौतम अदानी यांच्यापेक्षाही श्रीमंत व्हावं, मराठी माणसाला आनंद होईल, परंतु परंतु सनदशीर मार्गाने प्रचंड श्रीमंत व्हा आणि सनदशीर मार्गाने प्रचंड संपत्ती जमवा, कायद्याच्या चौकटीत बसल अशा पद्धतीने संपत्ती जमवा करायला प्रत्येकाला अधिकार आहे. परंतु अवैध मार्गाने संपत्ती जमा करणे आणि सरकारी जमिनी लाटणे आणि गोरगरिबांच्या जमिनी लाटणे, महार वतनाच्या जमिनी लाटणे, तर पुणे परिसरामध्ये असणाऱ्या अनेक महार वतनीच्या जमिनी आहेत, इमानी जमिनी आहेत, त्या अनेक गावामध्ये अशा जमिनी गेलेल्या आहेत. याची खरं म्हणजे प्रत्येक गावागावामध्ये असणाऱ्या पुणे शहराच्या आजूबाजूला असणाऱ्या गावामधील गोरगरिबांच्या जमिनी कुणी कुणी हडप केलेल्या आहेत याचं बाकी कोणीतरी संशोधन करणं गरजेचं आहे. तर हे पवार कुटुंबीय किती सक्षम राजकारणी आहेत आणि प्रॉपर्ट्या जमावण्या करण्यासाठी आणि असे भूखंड स्वतःच्या नावावर करण्यासाठी किती माहीर आहेत हे बाकी या ठिकाणी सिद्ध झालेलं आहे की झी चोवीस तास म्हणजे सुतार जे आहेत त्यांनी हे प्रकरण बाहेर काढलं, अन्यथा हे प्रकरण जर असंच जिरून गेलं असतं तर ती चाळीस एकर जमीन देखील पार्थ पवार यांच्या कंपनीच्या नावावर झाली असती. आणि आता हे प्रकरण ज्यावेळेला उघड उघडकीस आलं तेव्हा किती पहा यांचा म्हणजे अजित पवारांच्या सगळे पक्षातले म्हणजे सगळे नेते त्यांच्या आजूबाजूला उभे राहतात आणि पत्रकार पत्रकारांना सामोरं जातात आणि पवार साहेब म्हणतात की मला याच्यातलं काहीच माहीत नाही, अजित पवार म्हणतात मला काहीच माहीत नाही, म्हणजे किती धन्य आहे या लोकांची. तर एवढा मोठा प्रकार उघडकीस आला तरी त्यांची हिंमत किती आहे पहा. तर म्हणतात हे याच्यातलं मला काय माहीत नाही आणि हा व्यवहार आता रद्द झालेला आहे असं अजित पवार म्हणाले. तर ही गोष्ट जर उघड झाली नसती तर अशा पद्धतीचं हे चाळीस एकर निश्चितपणे या पार्थ पवारांच्या नाव झाली असती आणि त्याच्यानंतर मग पुढे बँकांच्या बँकाकडून अब्जावधीचं कर्ज काढून त्या ठिकाणी टोलेजंग इमारती उभ्या राहिल्या असत्या आणि त्याचं करोड रुपयाचं भाडं नंतर पार्थ पवारांनी मिळून घेतलं असतं. परंतु त्यांचं स्वप्न त्या ठिकाणी तरी थांबलेलं आहे. तर हा पा हा व्यवहार रद्द झाला आणि माननीय फडणवीस साहेबांनी एक चांगला निर्णय घेतला की या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी एक समिती निर्माण केलेली आहे. परंतु दोन चार लोकांच्या खालच्या लोकांना अटक करणे किंवा क दोन चार अधिकाऱ्यांना निलंबित करणे हे हे गोष्ट व वरकरणी छोटी आहे. तर जे मेन सूत्रधार आहेत त्यांना त्यांची इन्क्वायरी होणे व त्यांना जेलवारी होणे हे गरजेचं आहे. तेव्हा बंधू आणि भगिनींनो, अशा पद्धतीचे व्हिडिओ घेऊन मी आपल्यासमोर येत असतो. तरी कृपया माझ्या व्हिडिओला लाईक करा, मित्रांना देखील हा व्हिडिओ पाठवा व आपण पहिल्यांदाच माझा व्हिडिओ पाहत असाल तर माझ्या सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad या चॅनलला आपण सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.